बालमित्रांनो, यातली बरीच चित्र तुम्हाला माहीत आहेत. अगदी आजी आजोबा, मामा मामी आणि अभय, ताई हे सुद्धा माहीत आहेत. फक्त माही घर, घड्याळ हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे, है की नाही? बाबा, आई सुद्धा तुम्हाला माहीत आहे. ही सगळी चित्र तुम्हाला माहीत आहेत. तर आपण आता इथं काय लिहिलेलं आहे ते वाचूया. माझ्या पाठीमागं म्हणा. मी अभय, मी अभय, मी अभय. हे माझे घर, हे माझे घर, हे माझे घर. ही माझी आई, ही माझी आई, ही माझी आई. ही माझी ताई, ही माझी ताई, ही माझी ताई. हे माझे बाबा, हे माझे बाबा, हे माझे बाबा. ही माझी आजी, ही माझी आजी, ही माझी आजी. हे माझे आजोबा, हे माझे आजोबा, हे माझे आजोबा. ही माझी मामी, ही माझी मामी, ही माझी मामी. हे माझे मामा, हे माझे मामा, हे माझे मामा. हे आमचे घड्याळ, हे आमचे घड्याळ, हे आमचे घड्याळ. शाबास बालमित्रांनो, आता तुम्ही हे वाचून काढलं. आता पाठीमागं जसं आपण जोड्या लावलेल्या तसं आता जोड्या लावायचा खेळ घ्यायचा आहे. पहा आता हे काय आहे? आई. पहा इथं लिहिले आई, आई, ताई, ताई, बाबा, बाबा, अभय, अभय, आजी, आजी, आई, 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 ताई, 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 बाबा, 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 अभय, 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 आजी, आजी, आजी. छान. आता हे जे आपण वाचलं ते खाली शोधून जोड्या लावायच्या. आई कुठं आहे? हां, इथं. शाबास. आई, आई अशी जोडी लावून टाकायची रेष मारून. हम्म. आता नंतर ताई शोधूया. ताई कुठं आहे? ताई तर इथं नाही, शेवटी. हां, ताई ताई अशी पट्टीनं छानपैकी रेघ मारून जोडी लावून टाका. बाबा, बाबा तर पहिल्यांदाच आहे. बाबा बाबा जोडी लावा. नंतर अभय, अभय कुठं आहे? अभय इथं आहे बा. अभय अभय अशी जोडी लावा. आजी आजी अशी जोडी लावा. हम्म. आई आई, ताई ताई, बाबा बाबा, अभय अभय, आजी आजी. छान. आता घरी तुम्ही याचं सारखं वाचन करायचं. हं? आणि घड्याळाचं चित्र काढा आणि छानपैकी घराचं चित्र काढून आणा बघू. हां, छान प्रयत्न करा घड्याळ आणि घराचं चित्र काढायचं.